हे बघा मित्रांनो, आज सकाळी लवकर उठलो आहे आणि मस्त वगैरे फ्रेश वगैरे होऊन आता देवपूजा झाली आणि आपण आशीर्वाद घेऊया आता देवाचा. बघा अशी दुपारच होते रोज. ओ भाई बघा अजून झोपले. ए उठ, किती वाजले बघ, उठ उठ उठ, मी अंगावरचा काढी ना, थांब अंगावरचाच काढतो तुझ्या, थांब उठ. हां आता उठशील बघ अशी, उठ. अरे यार हा पाऊस किती वेळ पडतोय, आज वाटत नाही हा पाऊस थांबेल सहजासहजी. बाप्पाला बघायला जायचं आहे आज, बघूया पाऊस काय करतोय ते आता. आज काही करून जायचं हा आपण, किती पण पाऊस असू दे बाप्पाला बघायला जायचंच म्हणजे जायचं. बघा आत्ता उठले आणि हा बघा कोकण हार्टेड गर्लचा व्लॉग चालू आहे इथे. एन्जॉय एन्जॉय, बघ बघ. अरे यार हा पाऊस थांबणार आहे की नाही, बोर झालो मी, कुठे बाहेर पडावंसं पण नाही वाटत आहे. I just hope थांबेल पाऊस आज संध्याकाळपर्यंत तरी. पावसाळा आवडतो मला, नेचर तर मस्त दिसतं, पण यार अडचणी पण खूप येतात, बाहेर जावंसंच वाटत नाही. बघूया आता कधी थांबतो हा पाऊस. काही संध्याकाळ झाले, पाऊस काय थांबतच नाही, पण तरी पण आम्ही पण खूप जिद्दी आहोत, आम्ही निघालोच गणपती बाप्पा बघायला. आमच्या गावामध्ये घाणेकर वाडी अशी एक वाडी आहे आणि त्या घरातच आमचा एक गणपती असतो दरवर्षी. आपण आता तिथे चाललो आहे, थोड्या वेळात पोचूच आपण गणपती बाप्पा बघायला. अरे पाऊस तर ऐकतच नाही, पाणी भरलं जिकडे तिकडे बघा तुम्ही, खड्डे तर आहेतच भरपूर, त्यात हे पावसाचं पाणी मग काय बघायलाच नको. हा रस्ता आहे तो पण खूप जरा आवळच आहे, असो जावं तर लागणारच. काय तुम्ही बघू शकता किती खड्डे आहेत या रस्त्यामध्ये, जिकडे तिकडे पाणी भरलं आहे पावसामुळे. खूप पाऊस थांबतच नाही यार आज, काय माहिती काय झालं पावसाला. असो आता आपण जवळ आलोच आहोत, बघूया जाताना तरी पाऊस थांबतो काय. फायनली आता आपण पोचलो आहोत कार्यशाळेत. वाव, किती सुंदर मूर्त्या आहेत तिथे बाप्पाच्या, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कोणती मूर्ती जास्त आवडली ते. खूप भारी वाटतंय. बघा या मूर्त्यांचं कलर काम अजून बाकी आहे आणि ह्या ज्या रॅकमध्ये लावल्या आहेत त्यांचं काम झालेलं आहे. किती सुंदर दिसतात या मूर्त्या. बाप्पाची गाणी लागली आहेत बाजूला, असं वाटतंय कधी 27 ऑगस्ट येतोय आणि बाप्पा आपल्या घरी येत आहेत. मला माहिती आहे तुम्ही पण सगळे 27 ऑगस्टचीच खूप वाट बघत असाल, असं वाटतंय कधी एकदा तो दिवस येतोय.
होय.
गाईज, आपण बाप्पाची मूर्ती चूज केली आहे. आता कोणती मूर्ती ती तुमच्यासाठी सरप्राईज असेल पुढच्या व्हिडिओमध्ये. ओ, फायनली बाप्पाला बघितलं आहे आता आपण आणि आत्ता खूप जरा हलकं वाटतं आहे. तर आपण जाऊया परत घरी आपल्या. पाऊस थांबतच नाही, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. खड्डे पण भरपूर आहेत ना या रस्त्यावरती. तर जास्त अंतर नाही आहे आपल्या घरापासून या वाडीचं, पण पाऊस आणि खड्डे असल्यामुळे गाडी हळू चालवावी लागते. आज तुम्ही बघू शकता पाऊसच नाही पण त्याच्यासोबत वारा पण भरपूर आहे ते. गायज, I just hope तुम्ही एन्जॉय करत असाल व्हिडिओ. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आता. आणि जर तुमचा रिस्पॉन्स चांगला भेटला तर मला अजून मी इन्स्पायर होईन अशा व्हिडिओज बनवायला आणि तुम्हाला रोजची लाईफ दाखवायला. तुम्हाला जितकं पॉसिबल होईल तितकं तुमच्या फ्रेंड्सना व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा त्यांना पण सांगा की सपोर्ट करायला या व्हिडिओला आणि माझ्या ब्लॉगला. आणि जे लोक मला सबस्क्राईब आणि सपोर्ट करतील ते खूप मॅटर करतात माझ्यासाठी, कारण की त्यांच्यामुळेच चॅनल ग्रो होईल. त्यांचा सपोर्ट, तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे तो मॅटर करतो इथे. ठीक आहे, सो घरी पोचलो आणि मग कशी मस्त गाणी लागली आहेत देवाची इथे. संध्याकाळ झाली आहे आणि आपल्या रोजप्रमाणे आता देवासमोर दिवाबत्ती करूया. मित्रांनो, ह्या गोष्टी कधीच विसरू नका, कारण की आयुष्यामध्ये कोणी परमनंट नसतं, पण देव आणि आपले पॅरेंट्स असतात ते मॅटर करतात आणि तेच शेवटपर्यंत आपल्याला सपोर्ट करत असतात. सो ह्या गोष्टी लक्षात ठेवा कायम. हे बघा, मी कोणी मोटिवेटर तर नाही आहे किंवा मोटिवेशनल स्पीकर तर नाही आहे, पण मी रियालिटी आणि फॅक्ट सांगतो आहे तुम्हाला. देव खूप मॅटर करतो आपल्या लाईफमध्ये प्रत्येकाच्याच. अरे बघा, आता आपण दिवा लावला आहे. आता अगरबत्ती वगैरे दाखवूया आणि मस्तपैकी देवाचा आशीर्वाद घेऊया सर्वांनी. मित्रांनो, आपला जो आपण कुलस्वामी बोलतो तो आमचा सोमेश्वर आहे, म्हणजे शंकर.
मला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.